नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सुहास आणि तुमचा SuhaShruti चॅनलवरती स्वागत आहे. तर माझ्याबरोबर आहे माझा मुलगा सोजस. तर आजचा ब्लॉग हा birthday vlog होणार आहे स्पेशली. आणि तो आहे बड्डे माझ्या मोठ्या दादाचा, पनवेलच्या भावाचा, आत्तेभाऊचा, त्याचा 50वा वाढदिवस आहे. तर त्याच्या बड्डेला आम्ही सगळेजण जाणार आहोत आणि त्याला खूप सारं प्रेम आणि विशेष देणार आहोत. तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये त्याला द्या. तर मग चला तिथंच भेटूया आता.
सर्वात लहान आहे आपल्या.
फॅमिली बघ
दादा इकडे बघ.
तेवढे.
ए आर्यन, अर्णव इकडे ये. इथं उभा राहा.
अरे आता काका
ए श्री, तू पण बस आया.
असे असे झिगझॅग करायला लागतं मला.
घे घे चल. हे उभे राहा, उभे राहा.
जे जेनू
अरे अरे
जा तो हातूकडे जा, हातूकडे
Happy birthday, happy birthday.
हातूकडे जा.
झाले, आले सगळे.
चला चला.
चला चला चला.
हे ते वाजव, हे हॅपी बर्थडे वाजव. हॅपी बर्थडे नाही, ते डोळ्यात उडव, डोळ्यात उडव.
घाबरेला. सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांनी आले का सगळे?
ए सगळे आले का?
ए तिकडनं तिकडनं.
थांबा,
कोण राहिलं?
काय तिथं राहा.
या तिकडे जाऊया आपण, तिकडे जाऊया. इकडे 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 इकडे. हा आता बरोबर. हा आता
इथं इथं उभा राहा, इथं उभा राहा.
तू उभा राहा, तू उभा राहा.
ए इथं उभा राहा, व्हिडिओ दिसेल का? दादा नाही येणार नाही तर.
अरे दादा दिसत नाही.
ए साईड, ए साईड म्याव.
हे काय
हे कंटेंट यार.
चीनच्या भिंती. अरे ते मामी ते काय दिसणार नाही श्री.
केवढा बाजार आहे तो.
माऊ इकडे उभा राहा ना माऊ.
हे आमचे बर्थडे बॉय.
लावू का? असं घे.
लावा लावा. ए लाव, नाही उडणार, नाही उडत, साधे आहे ते.
लाव, काय नाही. ठीक आहे ठीक आहे, चल आई चल.
अरे बॉम्ब नाही मारे, बॉम्ब नाही फोडायचा आहे,
अरे प्रभू किती वेळ.
अरे नाही एवढं.
ते लगेच संपणार आहे.
ए
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
Happy birthday to you. May God bless you. God bless you. Happy birthday dear Dada. Happy birthday to you.
घे घे का
Sorry. चल आई, त्यांना नाही नाही, पप्पांना
वहिनी बघा
भरवता ना, भरवता ना.
पप्पांना. प्रभू म्हणजे तू.
थांबा, एकच मिनिट.
अरे बाबूला भरवलं, माझ्या जुनूला ना भरवलं.
तो अर्णवला दे का?
हे तरी आमचं
नंतर
ते आम्ही भरवतो ते.
हा.
हे क्लिक करा, हे क्लिक करा.
Happy birthday to you. Happy birthday to you.
अरे थांब, मी आहे माग. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट फक्त.
तू आणि
हा, झालं.
एक म्हणजे एक एक भरवा, मी एक उचलू का वाटायला?
हा.
उचलू का केक?
मधला घे, मधला.
मधलाच घेते.
मधला घे, मधला.
पुरा पुरा. अरे बापरे.
नाही नाही, आपला शुगर फ्री आहे.
हा, तो गेला दादा.
नाही पण ते
नाही नाही, ते नको घेऊ.
फोटो मारा ना.
ओके.
कोण कोण? जिनू काय खाते? हा, हे काय?
आता अजून कोण आहे दुसरा? अजून कोण आहे?
आई.
नंतर घ्या, नंतर घ्या. हा, चल तू घे, चल.
दे दे, इकडे इकडे दे. अगं दे इथं हातात दे माझ्या. नाही.
बघ, अरे हनुमान.
तिकडं बघ, तिकडं बघ काय चाललंय.
अक्का मागून घेते तोंड.
खाऊ आहे. संपला तर दुसरा आणू, तू खा. आजी.
हे काय काय दिलं सुहासने?
हा.
तीन तीन भाव करा, तीन.
इकडे इकडे, same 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 same. Okay.
इकडे इकडे इकडे. नाही नाही
इथे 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 इथे.
तिकडे बघ, तिकडे बघ, फोटो मध्ये बघ.
ओके.